नमस्कार, पवार फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता थंडीमध्ये पालेभाज्या स्वस्त झाल्या आहेत, तर चला आपण बनवूया कोथिंबीरीची वडी.
मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. कोथिंबीरीमध्ये एक वाटी रवा आणि चार वाट्या बेसन घातले आहे. रवा टाकल्याने वडी चांगली कुरकुरीत होते. त्यामध्ये भाजलेले तीळ, मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पावडर टाकून ते सर्व चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेले वाटणही त्यामध्ये मिक्स केले. हे सर्व चांगले मिक्स करून झाल्यानंतर लागन तसे थोडे थोडे पाणी टाकून त्याला चांगले मळून घ्यायचे आहे. पाणी जसे लागन तसे थोडे थोडे टाकायचे आहे, कारण पीठ पातळ झाले तर त्याची वडी येणार नाही, म्हणून पाणी जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आहे. हे पहा, पीठ चांगल्या प्रकारे असे मळून झालेले आहे. आता आपण गॅस क पेटवून त्यावरती पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. पाणी गरम होस तोपर्यंत आपण चाळणीला चांगले तेल लावून त्यामध्ये वड्या उकडण्यासाठी ठेवणार आहोत. पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या वड्या बनवणार आहोत. हाताला थोडे तेल लावल्यानंतर वडी हाताला चिटकत नाही आणि पटकन बनूनही होते. असे थोडे थोडे पीठ घेऊन त्याच्या चांगल्या वड्या बनवायच्या आहेत.
हे पहा, छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता ही चाळणी आपण गरम पाण्यावरती उकडण्यासाठी ठेवणार आहोत. पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता पाणी गरम झालेले आहे. आपण त्यावरती चाळणी ठेवून देऊ आणि वरती झाकण ठेवू. हे पहा, वड्या उकडले का नाही ते आपल्याला पाहायचे आहे. वड्या उकडलेल्या आहेत, त्या हाताला चिटकत नाहीत. आता त्या वड्या आपण काढून घेऊ. वड्या चांगल्या उकडलेल्या आहेत. हे पहा, तेल लावल्यामुळे वड्या अगदी सहजपणे निघत आहेत. एकही वडी चाळणीला चिकटलेली नाही. आता दुसऱ्या वड्याही उकडण्यासाठी ठेवून देऊ. त्याही वड्या उकडून झालेल्या आहेत, त्या काढून घेऊ. आता सर्व वड्या काढून झालेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊ. तेल गरम होस तोपर्यंत आपण वड्या चाकूने कापून घेऊ. जास्त पातळही कापायच्या नाही आणि जास्त जाडही कापायच्या नाही. मीडियम साईजच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता तेल गरम झालेले आहे. आपण वड्या तळण्यासाठी तेलामध्ये टाकू. हे पहा, तेल गरम झालेले आहे. आता बाकी वड्याही आपण तळण्यासाठी त्यामध्ये टाकून देऊ. वड्या तळून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या वड्या आपण तळण्यासाठी टाकून देऊ. अगदी बारीक गॅसवरती वड्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. मध्ये मध्ये त्याला झाऱ्याने हलवायचेही आहे. हे पहा, वड्या तळून झालेल्या आहेत.
छान अशा कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. बिलकुल त्याच्यामध्ये तेल वगैरे काही सुटलेले नाही. अशा कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या शिल्लक राहिलेल्या वड्या मी आता एका कॅरी बॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा गरम गरम वड्या तळून खाता येतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तव्यावरती थोडेसे तेल टाकूनही वड्या तळून घेऊ शकता आणि खाऊ शकता. बाजरीची भाकरी, चपाती याबरोबरही ह्या वड्या खायला चांगल्या लागतात. वडी तळून घेतली तर ती जास्त दिवस टिकते आणि कुरकुरीतही होते. अशा प्रकारे वड्या तुम्हीही करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा.